नमस्कार, माझं पुलप्रेम या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला एक असा प्रसंग ऐकवणार आहे जो पुलंनी स्वतःच्या शब्दात मांडलेला आहे, गदिमांबद्दलचा आहे. गदिमा आणि पुलं यांची केमिस्ट्री, आपण आजकालच्या काळात म्हणतो की केमिस्ट्री किती छान आहे, तर पुलं आणि गदिमांची केमिस्ट्री अप्रतिम होती, ग्रेटच होते. पुण्याला बालगंधर्व थिएटर उभे राहत होते. गोपाळ देऊस्करांच्या सुंदर चित्रांशी स्पर्धा करणाऱ्या चार ओळी पाहिजे होते. पंचवटी गाठली. माडगुळकरांना म्हणालो, स्वामी चार ओळी हव्या बालगंधर्वांच्या पोर्ट्रेटपाशी. म्हणजेच बालगंधर्व रंगमंदिरात आज आपल्याला जी पोर्ट्रेट्स पाहायला मिळतात बालगंधर्वांची, त्याबद्दलच पुलं म्हणतात. मागणी संपायच्या आत माडगुळकर म्हणाले, असा बालगंधर्व आता न होणे. तेवढ्यात कोणीतरी आलं. गप्पा गोष्टी सुरू झाल्या. मी समस्यापूर्तीची वाट बघत होतो. तासाभरात निघायचं होतं आणि त्या श्लोकाला चाल लावायची होती. उद्घाटन समारंभाच्या प्रसंगी गाण्याच्या गीतांच्या तालमी चालल्या होत्या. त्यात माडगुळकरांचे असे आमचे पुणे होतेच. तालमीच्या ठिकाणी बाळ चितळे श्लोक घेऊन आला. सुरेख वळणदार अक्षरात लिहिलेला. बकुळ पंडितला मी चाल सांगितली. रंगमंदिराच्या उद्घाटनाच्या वेळी रसिकांनी भरलेल्या प्रेक्षागारातले दिवे मंदावले. रंगमंचावर मांडलेल्या बालगंधर्वांच्या म्हणजेच नारायण श्रीपाद राजहंस आणि स्वयंवरातील रुक्मिणी अशी दोन दर्शने घडवणाऱ्या त्या अप्रतिम चित्रांवरचे पडदे दोन युवतींनी बाजूला केले आणि लगेच माडगुळकरांच्या गीताचं गायन सुरू झाल्यावर रसिकांना कळेना की त्या रंगशिल्पाला दाद द्यावी की गीतातल्या शब्दशिल्पाला. वा, किती सुंदर शब्दात मांडलंय. प्रेक्षागारात पुन्हा प्रकाश आला. त्यावेळी त्या रम्याणी वीक्ष्य मधुरांश निशम शब्दान ह्या अनुभूतीने पर्युत्सुक झालेल्या रसिकांच्या खिशातले शेकडो हातरुमाल अश्रू पुसत होते. रसिकांना कळतच नव्हतं की हे जे काही दिसतंय, ह्या ही या सुंदर गोष्टी आम्ही बघू की हा सुरेल आवाज, हे शब्द, ही चाल आम्ही ऐकू. खरंच ग्रेट होती ही सगळी मंडळी. पुढे सुद्धा तुम्हाला अशाच छान छान गोष्टी, पुलंबद्दलचे छान छान किस्से, त्यांची माहिती ऐकायला मिळणारच. तोपर्यंत हसा आणि हसवत राहा.